वेळेला चौदा तारखेला वेळेला आमंत्रित करता येते. एक देखना सोडा कुस्ती लागली. मनगटाला मनगट भिडले, दोन्ही पायाला निकॅप लावलेला हा विशाल बनकर, प्रकाश बनकर, विशाल उर्फ प्रकाश हा देवानं फुरसुतीत घडवलेले रत्न. कमी कालावधीत सबंध अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. आणि दोन हजार बावीस ला सातार, थांबा एक मिनिट, सातारला अधिवेशनात फायनलला आला, बऱ्याच जणांना पराभूत केलं आणि फायनलला पृथ्वीराज पाटील बरोबर कुस्ती झाली. असा प्रकाश बनकर तिथं उपमहाराष्ट्र केसरी घडला. आणि मोनू कुमार हा दिल्लीचा आया, कुस्ती करना पडेगा, कुछ करिए, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, काहीतरी कर घडलं पाहिजे, कारण India is my country, beautiful is my कुस्ती दंगल. बस कुस्ती करा, अंदाज घ्यायचा काम चालू आहे. डाव्या पवित्र्यावर प्रकाश बनकर लढतोय. प्रत्येकाला लढण्याची ठेप एट असती. मगाच्या पासून नितीन आप्पा शिरगावकर पंच होते. पब्लिक संतोष भाऊ, पब्लिक अजूनही बघा, अशी कुस्तीतली धरती मंडळी. सोपं नाही कुस्ती मैदान दंगल घेणं.
त्याचबरोबर या यात्रेच्या कालावधीमध्ये ज्या ज्या ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वच ग्रामस्थांचं यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. ग्रामपंचायतीचे आमचे सर्वच कर्मचारी सुहास मांगळे, सचिन पवार, उदय वाघ असतील, मदने पाहुणे असतील, निलेश असेल, या सर्वच उदय वाघ असतील, यांनी पडेल ती जबाबदारी केली, त्यांचाही सर्वांचा मनपूर्वक आभार. वायरमॅन असतील, प्रधान मंडपवाले असतील, त्याचबरोबर ग्रामसेवक असतील, तलाठी भाऊसाहेब असतील, त्याचबरोबर परमिशनसाठी प्रांत ऑफिस असेल, तहसील असेल, पोलीस अधिकारी असतील, या सर्वांनीच आम्हाला सहकार्य केलं.
हो
ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन आणि ऋण व्यक्त करतो.
हो हो खऱ्या अर्थानं मैदान यशस्वीकडे वाटचाल करायला लागलं. आल्यापासून समोर ओपन एटीएम झालं होतं. यात्रा कमिटीचा डायरेक्ट बोलतो आपण. खऱ्या अर्थानं आम्ही बक्षीस देणार, आम्ही तिकडे बसून का होईना कुस्त्याचा आनंद घेणार, असं नियोजन नेटकं नियोजन लागतं यात्रा कमिटीचं. खऱ्या अर्थानं आता संतोष भाऊ असतील, गावचे चेत, पण प्रत्येक आराखडा बऱ्याच ठिकाणी काय होतं, स्पॉन्सर दात्याचं नाव घेतलं जात नाही. मग गावचा माणूस आधाराला असला की आम्हालाही आधार वाटतो. मला परत परवा अकरा तारीख पांड्याला आहे, बारा तारीख खाली, तेरा तारीख धांगवडी, हे चौदा तारीख कंटिन्यू मैदान आहे. त्यामुळं ह्या बाजारात रोज आहे. अनुभव थोडा कमी आहे दोन वर्षाचा. चुकून जर कोणाला माझ्या हातून काय बोलणं गेलं, शबास शबास प्रकाश एकेरी पटकन टाळ्या वाजवा.
टाळ्या करा की सोपं नाही कमक तयार करणं, देवाने फुरसुदीत घडवलेले. मयूरभाऊ तळेकर आपलं सुद्धा यात्रा कमिटीच्या वतीने स्वागत. सुप्रसिद्ध निवेदक, काना कोपऱ्यात महाराष्ट्र बैलगाडी शर्यतीला अतिशय चांगलं निवेदन. कुठलंही भाग असो, जिल्हा असो, तालुका असो, आज पण कुठेतरी होतं वाटतं. मयूरभाऊ आपल्या वाणीतून किती विंगचं नाव किती मोठं केलं, अशी माणसं, अशी रत्न. आता पोरं काय करतात, म्हणजे स्पष्ट बोलतो, राग येऊन द्या, पोरं काय करतात, अँड्रॉइड मोबाईल, डिजिटल दुनिया आहे, त्यांचा काय दोष नाही, पण डिजिटल दुनिया असली तरी कम्प्युटरचं युग आहे. रनिंग धावताय, चालू रस्त्याने गाडी चालली, चालता बोलता फोनवर बोलताना मरते, त्यामुळं डिजिटल दुनिया निघाली त्यात.
समालोचकांसाठी या ठिकाणी संपदानाकडून शंभर रुपये. चालू कुस्तीसाठी संजय गव्हाणे तंटामुक्ती अध्यक्ष संगमनेर शंभर रुपये.
हा तर हो तर खऱ्या अर्थानं पोरं मोबाईल कवळली, व्यसन फॅशन कवळली. त्या लाल मातीवरती प्रेम करा. मी कुस्ती निवेदक रामागोळे बाजारवाडीकर बोलतोय. ही माती, ही लाल माती आणि ती काळी माती, जिच्या जिच्यात पिकवलं जातं ती काळी माती. कृषी प्रधान देश आहे आपला. आणि जिथं आम्ही उघड्या तिजोऱ्या. अभिदादा कुठे गेली? अभिदादा मरगजे जबरदस्त कुस्ती मैदान जोडलं आज विंगला. खंडाळ्या तालुक्यातला एक देखणं कुस्ती मैदान झालं. शब्द बघा तर फायनलला आज रामाप्पा खाली बसणार, हसू हसू द्या. तर खऱ्या अर्थानं नाव सांगा. संजय भाऊ गव्हाणे यांचे मला उत्कृष्ट कॉमेंट्रीला शंभर रुपये. तर ओ थांबा की जरा माहिती सांगतो, तुम्ही वाजवले आल्यापासून. तर खऱ्या अर्थानं ही लाल माती काय असते, त्या लाल मातीत काय घडतं? पोटाची भाकरी दिली कुस्तीनं. अकरा बारा तेरा नरसिंग यादव नाही काय दिलं तो कुस्तीने दिलं. पोटाची भाकरी दिली, वन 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 पूर्वी फिरायचे, चार पायावरती चालायचे. कुस्तीला चांगले दिवस खरे. ओ बापरे बापरे, शबास, तिथंच लोकांना मारला. शबास प्रकाश, शबास मोनू. काय कुस्ती चालली, काय सगळ्यांच्या नजरा कुस्तीवर, मानाची कथा आखाड्यावरती फिरत्या. त्यामुळं घराघरात पोरं होणारे येत विंगमधी तालमीत पाठवा, तालमीच्या दिशेने. मॅगी स्टिंग पिऊन पैलवान होत नसतं. आपलं सकाळी साडेआठ ला उठतंय, का उठत असेल कोण सांगेल का? तर रात्री बारा वाजेपर्यंत पबजी. मयूर भाऊ बरोबर का? बारा वाजेपर्यंत पबजी उघडतंय, खेळाकडे पाठवा. खेळ कला कुठल्याही क्षेत्रात असो. मला उत्कृष्ट कॉमेंट्रीला आमचे मार्गदर्शक, आमचे सहकारी मित्र मयूर शेठ तळेकर यांचे पाचशे रुपयाचे बक्षीस. धन्यवाद मयूर भाऊ. तर खऱ्या अर्थानं हे मैदान यशस्वीकडे वाटचाल करायला लागलं का तर जुनी जाणती वस्ताद मंडळी ऑनलाईन पैसे असं तर खऱ्या अर्थानं असं चांगलं आहे. तर खऱ्या अर्थाने ही ज्येष्ठ मंडळी ज्येष्ठ मंडळी आल्यापासून आता मगाशी अण्णा बोलले का हो? अण्णा बोलले तर हे मंडळी आपल्या हातात पुढाकार देतात, आपण तरुण मंडळाच्या देतो. आम्ही आहे, तुम्ही गाडा चालवा, पण चांगलं काम करायचं. एका रात्री करायचे, पापाचं धनी नाही व्हायचं. आलं लक्षात सगळ्यांच्या? गरीब कुटुंबातनी पलवान घडत असतो. तो दादा शेळके परिचित महाराष्ट्र केसरी परवा दिवशी भोरच्या मैदानाला प्रकाश बुलेटचा मानकरी झाला. प्रकाश बनकर, प्रकाश भाऊ म्हणतो, वय जास्त असेल सॉरी, तर बुलेटचा मानकरी झाला. शैलेश शेळकेवरती विजय मिळवला. अशी पोरं तयार करा. ही कोण्या श्रीमंताची पोरं नव्हे, एका गरीब कुटुंबातली, एका शेतकरी कुटुंबातली पोरं. शबास प्रकाश, शबास मोनू, कुछ करना पड़ेगा. अंदर आइए, कुश्ती करे, अटैक आक्रमण. शबास, हफ्ते बाप माने हत्तीच्या सोने एवढी दमखास असती बापा. पैलवानाचा घोटना पैलवानानच मारा झाला. पब्लिक संतोष भाव गोल येड्यावर नजर माराने असं पब्लिक एवढ्या वेळ नाही कोण थांबत. आठ साडेआठ वाजल्या, पाहुणा असतो, रावळा असतो, निघून जात आहे सत्य. त्यामुळे शबास कब्जा घेतला प्रकाशनं. तर हे मैदान जोडण्यासाठी लाख मोलाचा वाटा अभि मरगजे खंडाळा तालुक्यातलं उगवतं नेतृत्व, अतिशय कुस्तीवर प्रेम, कुस्तीत वाहूनच जाते अशी मंडळी लागते. शबास, रणत वाढवायचा, रणत वाढणार माध्यमध्ये नाही. शबास, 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 शबास. हो, बा, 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 बा. खालून निघाला, दिल्ली तोडतोय. बापरे बाप, तिथं समोर टाकले. हो, टाळ्या टाळ्या टाळ्या, डोळे मिटूच नका. प्रकाश बनकर म्हणतात समोरून आकडी लावली, एक पोरग ठेवलं नाही. दिल्ली, पंजाब, हरियाणा, सिकंदर असला आपला प्रकाश भाऊ असले, सगळे पैलवान, माऊली कोकाटे असतील, सगळे आपले महाराष्ट्रातले पैलवान, एक त्याला नाही, दिल्ली, उत्तराखंड सगळं गाजवून आले. त्या सिकंदरची थोडक्यात माहिती सांगतो. चार अल्टो गाड्या, चार थार गाड्या, महाराष्ट्र केसरीला एक गाडी, अशा पाच थार गाड्या. बुलेटचं प्रमाण विसरू नका, गदेचे प्रमाण विसरू नका.
एक वर्षाचा सीझन आपलं सिंपल सांगतो, तीन कोटी रुपये. पण अतिशय गरीब घरातलं पोरग, गरिबी राहिली का? का नाही राहिली? तर सातत्य, तपश्चर्या आणि शांत डोक्यानं कुस्ती. कुस्ती खेळच असाई. इंजुरी झालता, बऱ्याच जणांना वाटलं सिकंदर संपला, पण परत तडपीने जिदारीने कष्ट, लढत, मेहनत. ज्याचा बँक बॅलन्स चांगला त्याचा चेक वाटतो. त्यामुळे ज्याची लढत मेहनत सवारी भरतोय, शबाश प्रकाश. ज्याचा बँक बॅलन्स चांगला तोच टिकतो, ज्याची लढत मेहनत चांगली. पाट ओ पिपाणी, तर जो पाट उठायला लागतं, लढत मेहनत करायला लागती. या पैलवान बनणं सोपं नाही, मस्तीचा खुराक खायला लागतो. साधू संत ओ सवारी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.
संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र महाराष्ट्र केसरी विजय बनकर विजय झाले. आपल्या सर्वांचं.